सर्वांना नमस्कार. प्रतिलिपीवर रुद्रदामिनी लव्ह स्टोरी या कथेचं नाव ये है मोहब्बते या नावानं ही आपली कथामालिका प्रकाशित होत आहे. कृपया तिथेही जाऊन या कथामालिकेचा सलग आस्वाद घ्यावा. आणि आता रुद्रदामिनीच्या नवीन एपिसोडकडे आपण वळूया. आता रुद्रनं पोलिसांना मदत करायचं ठरवलं तसं विशालनं वेगवान हालचाली सुरू करायला सुरुवात केली आणि रुद्रकडून शेठच्या अड्ड्याचा कोपरानं कोपरा जाणून घेतला आणि रेकी केली आणि त्यात भरपूर वेळ झाला. संध्याकाळ कधी झाली हे सुद्धा कळलं नाही. रात्रीच्या नऊ वाजले तरी रुद्र आणि विशाल अजूनही पोलीस स्टेशनमध्येच होते. आणि विशालचं त्याच्या कामाप्रती समर्पण पाहून रुद्र खूपच इम्प्रेस झाला. न बसता न थकता तो सतत सूचना करत होता. अधूनमधून एक दोन चहा फक्त घेतले होते त्यानं, ते सुद्धा रुद्रनं आग्रह केला म्हणून, नाहीतर त्याचं काम नॉनस्टॉप चालू होतं. आणि दामिनी काळजीने रुद्रला फोन करून म्हणाली, रुद्र कुठे आहेस तू, घरी केव्हा येणार आहेस? आणि आता रुद्रने एक निर्णय घेतला होता की तो शेठ पकडला जाईपर्यंत विशाल सोबतच थांबणार. तो विशालला अजिबात एकटं सोडणार नाही. आणि तो दामिनीला म्हणाला, दामिनी मी ऑफिसमध्येच थांबणार आहे, जरा ट्रिपचं नियोजन करतोय आणि माझी वाट बघू नकोस, मी अधूनमधून तुला फोन करेन. आणि विशाल रुद्रला म्हणाला, रुद्र दामिनीचा फोन आहे का? रुद्र म्हणाला, हो. विशाल म्हणाला, आता तू एक काम कर, तू घरी जा, दामिनी तुझी वाट बघत असेल. मग रुद्र म्हणाला, नाही अग्निहोत्री, मी तुला सोडून कुठे जाणार नाही आणि आता तर या अवस्थेत नाहीच नाही. आणि विशाल म्हणाला, रुद्र तू माझी काळजी करू नकोस, मी ठीक आहे, मला सवय आहे अशा सगळ्या गोष्टींची. रुद्र म्हणाला, नाही अग्निहोत्री, तुझ्यावर दोन वेळा हल्ला झाला आणि दोन्ही वेळेला तो फेल गेला, म्हणजे आता तो शेठ आणखीन पिसळला असणार. मी त्याला चांगलंच ओळखतो, म्हणूनच मी त्याच्या नादी लागत नव्हतो. आणि अग्निहोत्री, जर तू त्याला पकडलं तरी तो जास्त दिवस तुरुंगात राहील याची गॅरंटी फार कमी आहे. कायदा त्याच्या खिशात असल्यासारखा आहे आणि शहरातला मोठ्यात मोठा वकील त्याच्या बाजूला आहे. आणि तो पुन्हा सुटून बाहेर आला तर तो तुला आणि मला काय करेल तूच सांग. आणि तो त्याचे प्रयत्न सोडणार नाहीच, म्हणून आपल्याला आणखीन सावध राहायला हवं. विशाल म्हणाला, भविष्याची चिंता करून मला वर्तमान काळातलं काम खराब करायचं नाही. जे होईल ते होईल, मी जास्त विचार करत नाही स्वतःचा. आणि असं म्हणताना विशाल थोडा थांबला आणि मनात म्हणाला, आता असं बोलून चालणार नाही, कारण आता स्वतःसाठी नाही पण पल्लवीसाठी तरी मला जपून राहिलं पाहिजे. आणि रुद्र त्याला म्हणाला, तू तुझ्यासोबत कॉन्स्टेबल का ठेवत नाहीस तुझ्या रक्षणासाठी? विशाल हसला आणि म्हणाला, रुद्र अरे खरंच मला नाही भीती वाटत, मी सगळ्यांचं रक्षण करणार आणि मला संरक्षणाची गरज भासली तर किती उपरोधिक ठरेल ते.
तूच सांग बरं. मग लोक म्हणतील की याला संरक्षणाची गरज आहे आणि जो संरक्षण करत नाही स्वतःचं सुद्धा तो समाजाचं संरक्षण काय करणार? म्हणून म्हणतोय तू जा, मी सुद्धा आता घरी जातोय. आणि तुला माझ्यासोबत जर कोणी पाहिलं तर त्यांना तुझ्यावर संशय येईल आणि ते तुलाही सोडणार नाहीत. मी सुद्धा आता घरीच जाणार आहे, पण त्यापूर्वी पेट्रोलिंग करून मग घरी जाईन. रुद्र म्हणाला, थोडे दिवस हे पेट्रोलिंगचं काम बंद केलं तर नाही जमणार का? रात्रीची फिरायची काही गरज आहे का? आता विशाल पुन्हा हसला आणि म्हणाला, आता तू सेम पल्लवीसारखा बोलत आहेस. तीही अशीच म्हणते की रात्रीचं फिरू नका. आणि आताही मी तुला तेच सांगेन जे मगाशी म्हणालो की मला भीती वाटत नाही कशाची. माझी काळजी करू नकोस, तू जा. तरीही रुद्र म्हणाला, पण मी काय म्हणतो, एखाद्या दिवशी जर नाही केलं पेट्रोलिंग तर काही बिघडतं का? त्यात तुला खूप जखम झाली आहे, आराम हरावी हवा की नाही? विशाल म्हणाला, रुद्र जर शिस्त लावायची असेल तर त्याच्याकडे एक दिवसही दुर्लक्ष करून चालत नाही. मला गेलंच पाहिजे, तू जा बरं. मग रुद्र म्हणाला, अग्निहोत्री तू घरी गेला की मग मी घरी जाईन. विशाल म्हणाला, पहाट होईल रुद्र, तुझी तयारी आहे का? रुद्र तरी म्हणाला, हो माझी तयारी आहे तुझ्यासोबत थांबण्याची. आणि आता विशाल त्याचा वेडेपणा पाहून म्हणाला, रुद्र तुझ्यात इतका चेंज कसा काय झाला रे, आणि केव्हापासून? नाही म्हणजे तू माझ्यावर खरंच प्रेम वगैरे करायला लागलास की काय? आता खरंच रुद्र विशालला खूप मानायला लागला होता. एकतर त्याचं पद्मिनीवरचं एकनिष्ठ प्रेम लहानपणापासूनचं, आणि दुसरं कारण म्हणजे त्याचं देशावरचं घनिष्ठ प्रेम, देशसेवा आणि देशभक्ती. मग रुद्र म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम बिम तसलं काही करत नसतो, पण जसं तू दामिनीमुळे मला ॲक्सेप्ट केलं तसंच मलासुद्धा ताईमुळे तुला ॲक्सेप्ट करावं लागत आहे. आणि आता तिचं नाव काढलं आणि पद्मिनीचाच फोन आला विशालला. आणि विशाल रुद्रला म्हणाला, हे बघ तुझ्या बहिणीचा फोन आला, आपली अजून व्यवस्थित आखणी झाली नाही, त्यामुळे आपण आत्ताच सेटवर हमला करणार नाही, म्हणून आता तू घरी जा, मी जाणार आहे घरी. आणि हे रुद्र म्हणाला, ठीक आहे. आणि रुद्र त्याच्या घरी गेला. मग विशालनं हसूनच फोन उचलला आणि म्हणाला, बोल ना, काय करतेस? ती म्हणाली, साहेब मला तुमची खूप आठवण येते, तुम्हाला बघू वाटत आहे. विशाल म्हणाला, अगं मी गेलो ना तुला भेटून, आणि आता उद्यासुद्धा येणार आहे ना तुला पाहायला. ती म्हणाली, म्हणूनच आणखीन जास्त आठवण यायला लागली आहे, कधी एकदा उद्याचा दिवस उजडतोय असं झालं आहे.
विशाल म्हणाला, पल्लवी अगं दिवस जेव्हा उजडायचा तेव्हाच उजडणार आहे आणि मी उद्या येणार आहे की आत्ता येऊ पुन्हा तुझी झडती घ्यायला? आता ती हसून म्हणाली, नको, घरी जा, आराम करा आणि उद्या छान तयार होऊन मला पाहायला या. विशाल म्हणाला, आता काय पाहू गं उद्या मी, सगळंच तर पाहिलं आहे मी. आता तुझ्यात पाहण्यासारखं काहीच नाही आणि असं काहीच नाही जे माझ्यापासून लपून राहिलं आहे. आणि पद्मिनी पटकन म्हणाली, असं कसं, अजून खूप काही राहिलं आहे बघायचं आणि दाखवायचं. आणि आता तिने तिच्या या बोलण्याची लाज वाटून जीभ चावली. आणि विशाल म्हणाला, पल्लवी नक्की तू कशाबद्दल बोलत आहेस गं? असं काय आहे अजून जे मी पाहिलं नाही? आणि आता ती गप्प बसली. आता विशाल म्हणाला, पल्लवी ठीक आहे, नको सांगू, पण बघ हा उद्या तूही मला नीट पाहून घे आणि तुझी इच्छा असेल तर तूही माझी झडती घेऊ शकतेस. आणि ती लाजून हसून म्हणाली, इश्श साहेब, अहो उद्या सगळे असतील घरी आणि इतक्या सगळ्या माणसांमध्ये तुमची झडती कशी घेणार आहे मी? विशाल म्हणाला, तुझी तयारी असेल तर मीही तयार आहे, तू म्हणशील तिथे यायला. ती हसून म्हणाली, साहेब आता त्याची गरज नाही चोरून चोरून भेटायची, आता लवकरच मुहूर्त काढा आणि उद्या यायचा सुद्धा लवकर मुहूर्त काढा आणि या, मी वाट बघते तुमची. तो म्हणाला, ओके बाई साहेब, जशी तुमची आज्ञा. आता ठेवू का फोन, जातोय घरी. मग तिनंही गुड नाईट म्हणून फोन ठेवून दिला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विशालच्या आईची लगबग सुरू झाली पद्मिनीला बघायला जाण्यासाठी. त्यांनी खण, नारळ, पेढ्यांचा बॉक्स असं बरंचसं साहित्य घेतलं होतं सोबत. आणि इकडे दामिनीची सुद्धा गडबड उडाली होती. आता देशमुख आणि अग्निहोत्री या दोन घराण्यांचे दुहेरी संबंध जोडले जाणार होते म्हणून दामिनी खूप खुश होती. एकीकडे स्वयंपाकाची तयारी आणि दुसरीकडे पद्मिनीची तयारी अशी तिची कसरत सुरू होती. आणि आता आई बाबा म्हणाले, दामिनी आता तरी पद्मिनीचं खरं नाव सांगायचं आहे की नाही तुझ्या घरच्यांना? दामिनी म्हणाली, नाही हा बाबा, तुम्ही थांबा थोडंसं माझ्यासाठी प्लीज, हे सगळं आपल्याला आत्ताच नाही सांगायचं. बाबा म्हणाले, अगं काय आहेत तुझ्या मनात, आम्हाला तरी कळू दे, कसला घाट घातला आहेस तू हा नाव लपवून ठेवण्याचा? आणि रुद्र म्हणाला, बाबा तुमची सून ना फार अफलातून आहे. बाबा म्हणाले, रुद्र तुला तरी माहीत आहे का हे सगळं काय चाललं आहे? आणि आता लग्नसुद्धा पल्लवी या नावानेच करायचं आहे की काय तिचं?
दामिनी म्हणाली, हो. आणि बाबा खूप चकित होऊन म्हणाले, काय खरंच? खरंच की काय? अगं तू तर खरंच तसंच करायला निघालीस की. रुद्र म्हणाला, बाबा त्यामागे काहीतरी कारण आहे तसंच खास, या तुम्हाला सांगतो. असं म्हणून त्याने आईला आणि बाबांना ते सगळं सत्य सांगितलं. आणि हे ऐकून ते दोघेही चकित होऊन गेले. आणि आई म्हणाली, खरं की काय? असं जर असेल तर माझ्या पद्मिनीनं नशीब काढलं आहे असंच म्हणावं लागेल. वाट पाहिल्यासारखा तिला सोन्याहून पिवळा नवरा मिळाला, जो तिच्यावर इतकं प्रेम करतो. मग दामिनी म्हणाली, रुद्र अरे दादाचा फोन आला होता, ते निघाले आहेत, केव्हाही पोहोचतील. स्वागताची तयारी केलीस की नाही? माझा स्वयंपाक तयार आहे. आणि रुद्र हसून म्हणाला, दामिनी आता तुझ्या दादाचं स्वागत कसं करतो तू बघच, फक्त तो आयुष्यभर विसरणार नाही इतकं जंगी स्वागत करणार आहे. आता शेवटी तोही आपला एकुलता एक जावई आहे हे विसरता कामा नये आपण. दामिनी म्हणाली, म्हणजे रुद्र तू नक्की काय करणार आहेस? रुद्र म्हणाला, ते लवकरच कळेल. दामिनी म्हणाली, रुद्र काहीही आगाऊपणा करायचा नाही आणि त्याची खोडी काढायची नाही, सांगून ठेवते मी आत्ताच, नाहीतर दादाला राग येईल. आणि रुद्र म्हणाला, हो का, राग येईल का त्याला? मग येऊ दे ना आला तर, आणि मोडू दे लग्न. त्याच्या रागाचं कौतुक मला नको सांगू, राग तर मला सुद्धा येतो, पण आता आज बघूच तो किती सहन करतोय माझ्या खोड्या त्याच्या प्रेमासाठी. कारण प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं. आणि इथे ताई आणि अग्निहोत्री यांचं तर प्रेम आहेच, आणि माझं आणि अग्निहोत्री दोघांमधलं युद्ध सुरू आहे. आणि तू हे विसरू नकोस की त्यानं मला कशी वागणूक दिली होती पहिल्यांदा. हातात बेड्या ठोकून तुझ्या घरी घेऊन आला होता तो मला, आठवतंय ना? आणि त्याला माझं कसं स्वागत केलं होतं त्यानं, हे आठव जरा. तशाच हातात बेड्या घालूनच चहा पाणी प्यायला लावलं होतं मला त्यानं. पण मी सुद्धा ते सगळं सहन केलं होतं ना तुझ्या प्रेमासाठी. मग आता अग्निहोत्रीची बारी आहे. दामिनी म्हणाली, रुद्र आता तू इथे टिटफॉर टॅट करणार आहे की काय? तो म्हणाला, ऑफकोर्स दामिनी, आता तो अग्निहोत्रीचा घोडा देशमुख यांच्या मैदानात येऊ दे, मग तो आहे आणि मी आहे. आणि दामिनीनं डोक्यावर हात मारला आणि ती म्हणाली, रुद्र तुझं काहीच होऊ शकत नाही. रुद्र म्हणाला, दामिनी आता तू आमच्यामध्ये पडायचं नाही, तुला जितके प्रयत्न करायचे होते ते केले आणि आता मा तुझ्या मनासारखं होतंय ना, मग माझ्याही मनासारखं होऊ दे. आणि आता इकडे शेठच्या अड्ड्यावर जे व्हायला नको होतं तेच झालं. शेठला समजलं की अग्निहोत्रीची मदत कोण करतंय आणि त्यांना कळलं की विशालची बहीण रुद्रची बायको आहे. आणि आता शेठ रुद्रवर खूप चिडले आणि ते म्हणाले, आता अग्निहोत्रीच्या अगोदर रुद्रचाच काटा काढायला पाहिजे, त्यानं माझ्याशी गद्दारी करून खूप मोठी चूक केली आहे.
त्याला हे नक्कीच महागात पडणार आहे. आणि मग तो माणूस म्हणाला, शेठ, आणि रुद्रची बहीणसुद्धा अग्निहोत्रीची होणारी बायको आहे. आणि शेठ हसले आणि म्हणाले, अरे वा, याचा अर्थ किसी का भाई किसी का मियाँ, अब तो आएगा मजा. हा खेळ तर खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. म्हणजे दोघांपैकी कोणाला एकाला जरी जखम झाली तरी त्याचं दुःख मात्र चौघांना होणार आहे. आणि आता आपणही घाई नको करायला, योग्य वेळेची वाट पाहू आणि रुद्रच्या बहिणीच्या लग्नात एक मोठा आहेर घेऊन जाऊया, जो रुद्र कधीच विसरणार नाही. तोपर्यंत रुद्र देशमुख आणि विशाल अग्निहोत्री या दोघांनाही खूप एन्जॉय करू द्या हे लग्न. आणि रुद्रला असा धडा शिकवणार की तो आयुष्यभर विसरणार नाही. आणि त्याला खबर देणारा गुंड म्हणाला, पण शेठ, रुद्रनं जर आपल्या अड्ड्यांविषयी सगळं सांगितलं तर आणि पोलिसांनी धाड टाकली तर? शेठ म्हणाला, एक काम करा, ताबडतोब सगळा माल मुंबई दुसरीकडे हलवा. अग्निहोत्रीला एकही हत्यार सापडता कामा नये. आणि जर पुरावाच नसेल मुद्देमालासह तर तो आपलं काहीच वाकडं करू शकणार नाही. मग दामिनी पल्लवीची तयारी करून देत होती. तिनं तिला सगळे दागिने घातले होते. पद्मिनी म्हणाली, दामिनी अगं इतके दागिने कशाला, काही गरज आहे का? असं म्हणून तिने दागिने काढले. दामिनी म्हणाली, ताई काय हो तुम्ही पण, असू द्या ना. पद्मिनी म्हणाली, दामिनी साहेबांना मी अशी छान दिसते, नॅचरल. दामिनी म्हणाली, पण दादा म्हणाला होता की नाही छान तयार हो, तर तयार व्हायलाच हवं ना. आणि पद्मिनी म्हणाली, तू जा बरं बाहेर, माझी मी तयार होते, मला माहीत आहे साहेबांना मी कशी आवडते. दामिनी म्हणाली, बरं लवकर तयार व्हा, कारण तुमचा राजकुमार थोड्याच वेळात येणार आहे तुम्हाला पाहायला. आणि आता बघूच दोघांपैकी कोण जास्त सुंदर दिसतंय आणि कोणाची आधी विकेट जाईल. आणि इतक्यात विशालची गाडी आली. आई बाबा रुद्र दामिनी दरवाजात आले त्यांचं स्वागत करायला. आता आई बाबा आत आले आणि विशाल उंबरा चढून आत येणार इतक्यात रुद्र म्हणाला, थांबा अग्निहोत्री साहेब, तुम्ही असेच नाही आत येणार, मी तुम्हाला आत येऊ देणार नाही. आणि आता सगळे पुन्हा धक्का बसून रुद्रकडे बघू लागले. विशाल म्हणाला, काय झालं रुद्र, तू का अडवतोस मला? दामिनी म्हणाली, रुद्र आता तर त्याला बाहेरच उभा करणार आहेस की काय तू? रुद्र म्हणाला, अजिबात नाही, घरात तर घ्यायचं पण रीतसर गृहप्रवेश करूनच. आणि आता हे ऐकून सगळे चक्रावले.
आणि आता रुद्रनं आत जाऊन तांदळाने भरलेलं माप घेऊन आला आणि उंबऱ्यावर ठेवून म्हणाला, या अग्निहोत्री साहेब, माप ओलांडून आत या. आणि आता हे ऐकून सगळे चक्रावले. दामिनी म्हणाली, रुद्र हा काय वेडेपणा आहे, असं कुठं असतं का? अरे मुली ओलांडतात सासरी जाताना, तिच्या घरामध्ये पहिलं पाऊल टाकताना. आणि रुद्र म्हणाला, हो मग, जो नियम मुलींना तोच नियम मुलांना सुद्धा लागू पडतो. काय अग्निहोत्री साहेब, मी बरोबर बोलतोय ना? तुम्हाला पटतंय ना? तुमचं सुद्धा या घरातलं जावई म्हणून तुमच्या सासरी पडणारं पहिलं पाऊल आहे. मग ओलांडा माप आणि या घरात. आता विशाल थोडा हसला. खरंच त्यानं माप ओलांडलं आणि घरात आला आणि म्हणाला, रुद्र नशीब तू मला उखाणा नाही घ्यायला सांगितलास. आणि सगळे हसायला लागले. आणि मग विशाल म्हणाला, मग अजून काही करायचं असेल तर तेही सांग आणि घे माझी वर परीक्षा. म्हणजे तांदूळ निवडायचे असतील, कुकर लावायचं असेल, वॉशिंग मशीन चालू करायचं असेल तर तेही सांग, मला सगळं जमतं. आणि रुद्र हसला आणि म्हणाला, तुम्हाला सगळं जमणार यात काही वादच नाही हो, कारण अग्निहोत्री साहेब तुम्ही पुरुष नाहीच. तसं सगळ्यांनी रुद्रकडे आश्चर्यानं पाहिलं, अगदी विशालनं सुद्धा. आणि रुद्र पुढे म्हणाला, असे काय बघताय सगळे, ऐकून तरी घ्या मी पुढे काय म्हणणार आहे. तर अग्निहोत्री साहेब, मी असं म्हणत होतो की तुम्ही पुरुष नाहीच तर तुम्ही महापुरुष आहात, असं म्हणायचं होतं मला. हे सगळं हसायला लागले ऐकून. आणि आतमध्ये बसलेली पद्मिनीसुद्धा रुद्र आणि विशालची चेष्टा मस्करी ऐकून खूप हसत होती.